तर मोताळा आणि खामगाव तसंच नांदुरा तालुक्यामध्ये अवकाळीचा कहर झाल्याचं पाहायला मिळतोय. मका, कांदा, ज्वारीचं पीक यामुळे अक्षरशः उभं पीक आडवं झालेलं आहे, भुईसपाट झालेलं आहे पीक. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळत होतं आणि काल रात्रीच्या दरम्यान नांदुरा, खामगाव, मोताळा तालुक्यामध्ये पाऊस बरसला आणि या अवकाळीमुळे वादळी वाऱ्यासह हा मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे मका, कांदा आणि इत्यादी पिकांचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल आलेल्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या शेतात असलेलं उभं पीक नासवलं. ही परिस्थिती आपण पाहू शकता. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा, खामगाव, शेगाव यासह जिल्हाभरामध्ये सर्वदूर हा पाऊस पडलेला आहे. मक्याच्या शेतामध्ये मी उभा आहे आणि हे मक्याचं शेत पूर्णतः मातीमोल झालेलं आहे. मका असेल, कांदा असेल किंवा मग ज्वारी असेल, शेतकऱ्यांनी मोठ्या उमेदीने हे संपूर्ण पीक आपल्या शेतामध्ये लावलं होतं. मात्र काल आलेल्या पावसानं संपूर्ण होत्याचं नव्हतं केलं आहे. अनेक मोठमोठी झाडं जी आहे ते उन्मळून पडली आहे. विजेच्या तारा तुटल्या, त्यामुळे रात्रभरापासून विद्युत प्रवाह देखील खंडित करण्यात आला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकरी जो आहे तो हवालदिल झाल्याचं चित्र जे आहे या अवकाळी पावसामुळे निर्माण झालेलं आहे. खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यात आलेल्या या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय. आता तातडीनं गरज आहे ते प्रशासकीय यंत्रणेच्या तत्परतेची. या संपूर्ण महसूल यंत्रणेनं शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचावं, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावे आणि होईल ती मदत शेतकऱ्यांना करावी अशी अपेक्षा शेतकरी करू लागलाय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.
आपण पाहतोय बुलढाण्यामध्ये मक्याचं पीक आडवं झालेलं आहे. या अवकाळीची अवकाळीचा परिणाम अशा प्रकारे झाला की उभं पीक हे शेतात मातीमोल झालेलं आहे, मोठं नुकसान झालेलं आहे यामुळे.